नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, ब्रेक निकामी झाल्याने भीषण दुर्घटना, 3 जण गंभीर जखमी, महामार्गावरील वाहतूक ठप्प. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अपघाताचे सत्र थांबता थांबेना. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली आज शनिवार रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास दोन ट्रकांमध्ये झालेल्या भीषण अपघातात 3 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. ट्रक क्रमांक KA 01 AP 4393 हा बंगळुरूहून बडोदा दिशेला जात असताना मागून येणारा ट्रक क्रमांक MH 18 AP 7865 लातूरहून अहमदाबादकडे जात असताना कोंडाईबारी घाट उतरताना अतिवेगामुळे ब्रेक निकामी झाल्याने पुढे जात असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. धडकेनंतर एक ट्रक रस्त्याच्या मधोमध पलटी झाला तर दुसरा ट्रक रस्त्याच्या कडेला खोल खड्ड्यात अडकला. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्यास सुरुवात केली. जखमींना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ हलविण्यात आले. जखमींमध्ये चंद्रकांत कराड, वय 25, राहणार लातूर, अशोक दिसदन, राहणार चन्नापलई, चेन्नई, श्याम ज्ञानोबा राजपंखे, वय 33, राहणार अंबाजोगाई यांचा समावेश आहे. या अपघातामुळे रात्री उशिरापर्यंत महामार्गावरील दोन्ही बाजूवरील वाहतूक ठप्प झाली होती. तिघांना गंभीर दुखापत झाल्याने विसरवाडी येथे प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. गेल्या पावसाळ्यापासून आंतरराज्यीय महामार्गाची दुरावस्था झाली असून अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी दुरुस्तीबाबत उदासीन भूमिका घेत असल्याने स्थानिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.